Kolhapur जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असल्यानं नद्या दुथडी भरून वाहत आहेत. Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला जोडणाऱ्या वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून यावर्षी पाचव्यांदा वारणा नदीतील पाणी पात्राबाहेर पडलंय. तसंच नदीवरील अनेक ठिकाणचे कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. सध्या Kolhapur जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. तसंच धरण क्षेत्रातही पाऊस जोमानं सुरू असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. Kolhapur आणि सांगली जिल्ह्याच्या हद्दीवरून वाहणाऱ्या वारणा नदीचं पाणी पाचव्यांदा पात्राबाहेर पडलंय. मे महिन्यापासूनच पावसानं सुरुवात केल्यानं शेतकऱ्यांना पेरणी तसंच मशागतीला वेळ मिळालेला नाही. अशातच वारंवार नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्यानं नदीकाठच्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय.
या वर्षी मे महिन्यापासून पाऊस चालू झाल्यामुळे आज पाचव्यांदा वारणा नदीचं पाणी हे पात्राबाहेर आलं आणि यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. शेतचारा असो, शेत जमिनीत पाणी गेल्यामुळे, तर शासनाने यासाठी योग्य ती पावलं उचलून यांना मदत करावी, त्यांची नुकसान भरपाई करावी.
सध्या वारणा नदीवरील कोरडे आणि चावरे हे कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेलेत. दरम्यान पावसाचा जोर कायम राहिल्यास नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरायला सुरुवात होईल. त्यामुळे रहिवाशांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय.